ढगाळ वातावरणामुळे काही भागात तुरीवर शेंगा पोखरणारी अळी, मर रोगाचा प्रादुर्भाव दिसू शकतो. शेतकऱ्यांनी पिकाचे निरीक्षण करूनच फवारणीचे नियोजन करावे. पुणे जिल्ह्यातील भोरवेला भागात गावरान पावट्याचा हंगाम जोरात सुरू झाला असून मुंबई पुण्याच्या बाजारात याला चांगली मागणी आहे. खाजगी डेअरी आणि सहकारी संघामध्ये दूध दरात तफावत असल्याने दूध उत्पादक शेतकरी अजूनही दरवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. रब्बी हंगामासाठी युरिया आणि DAPचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याचे प्रशासन सांगत आहे. खताचा तुटवडा भासल्यास कृषी विभागाकडे तक्रार नोंदवावी. कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत नवीन अर्ज आणि जुन्या अर्जांच्या अंमलबजावणीला गती देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ज्यांचे अर्ज पेंडिंग आहेत त्यांनी पोर्टल चेक करा. मागेल त्याला शेततळे अस्तरीकरणासाठी कृषी विभागाकडून अर्ज मागवण्यात येत आहे. उन्हाळ्यातील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी ही योजना महत्त्वाची आहे. पुढील 2 महिन्यात हळद काढणी सुरू होईल. सध्या हळदीला बाजारात सरासरी भाव स्थिर आहेत, मात्र निर्यात धोरणावर पुढील दर अवलंबून राहतील. बदलत्या हवामानामुळे जनावरांमध्ये लाळ्या खुरकत आणि इतर आजार पसरू नये म्हणून लसीकरण मोहीम राबवली जात आहे. आपल्या जनावरांचे लसीकरण नक्की करून घ्यावे. शेतजमिनीचे सर्व व्यवहार फेरफार आता ऑनलाईन होत असल्याने शेतकऱ्यांनी वर्षातून एकदा तरी आपला डिजिटल सातबारा डाउनलोड करून तपासावा असे आवाहन महसूल विभागाने केले आहे.